मुंबईतल्या सायन कोळीवाडा मतदारसंघात पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली आहे. भाजप आमदार Prasad Lad आणि Pravin Darekar पोलिसांशी भिडले. काँग्रेस कार्यकर्त्यांकडून मतदारांवर प्रभाव टाकल्याचा आरोप भाजपकडनं करण्यात आलाय. पोलिसांकडून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मदत होतीये असा गंभीर आरोप भाजपनं केला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांना दडपल्यानं पोलिसांना लाड आणि दरेकर यांनी जाब विचारलेला आहे.
मी मगाशी फोनवर बोलते ती स्वतः.
Prasad Lad आणि Pravin Darekar यांनी जाब विचारला.
अयो सोन कांबळे ऐका, या अधिकारी आम्ही बोलतोय, फोनवर बोलतोय, ही समजते काय स्वतःला?
अहो साहेब, ते झालं.
लोकप्रतिनिधी आहोत आम्ही.
गुन्हा दाखल करा प्रसाद लाडवर.
लोकप्रतिनिधी आहोत आम्ही.
गुन्हा दाखल बोलले साहेबांसमोर बोलले.
गुन्हा दाखल करतोय, चल.
तुम्हाला शोभत नाही. अरे चोर आहे तुम्ही. बघा, आम्ही काही बोलणार नाही. तुम्ही पैसे घेतले, माझा आरोप आहे. तुम्ही पैसे घेतले.
तू पैसे खाल्लेस.
काय पाहतोय? करतोय. 100 मीटरच्या बाहेर थांबा, एवढी गर्दी इथं नका.
मी मगाशी फोनवर बोलतोय ती स्वतः. अयो सोन कांबळे ऐका, या अधिकारी आम्ही बोलतोय, फोनवर बोलतोय, ही समजते काय स्वतःला?
अहो साहेब, ते झालं.
लोकप्रतिनिधी आहोत आम्ही.
गुन्हा दाखल करा प्रसाद लाडवर.
लोकप्रतिनिधी आहोत आम्ही.
गुन्हा दाखल.
गुन्हा दाखल.
Zee 24 Taas.